बेरोजगार कट्ट्यावर आपलं स्वागत आहे आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा. आजची नोकरीची संधी आहे हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेड नाशिक अंतर्गत पाचशे ऐंशी जागांसाठी भरती. हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेड नाशिक अंतर्गत विविध पदाच्या रिक्त जागा भरण्याकरिता उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन अर्ज करणं आवश्यक आहे. याकरता पदसंख्या आहे पाचशे ऐंशीपेक्षा अधिक. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता. पहिलं पद आहे I T I apprentice. याकरिता आपणास दहावी उत्तीर्ण तसेच I T I असणं आवश्यक आहे. I T आयमध्ये fitter, tool and die maker, jig and fixture, tool and die maker, mould turner, machinist, त्यानंतर electrician, draftsman, refrigeration, air conditioner, painter, metal sheet worker यासारखी I T I असणं आवश्यक आहे. दुसरं पद आहे इंजिनिअरिंग पदवीधर अप्रेंटिस. यासाठी इंजिनिअरिंगची पदवी असणं आवश्यक आहे. Aeronautical, computer, civil, electrical, electronics, telecommunication आणि मेकॅनिकल प्रोडक्शन तसेच बी फार्म देखील चालेल. डिप्लोमा अप्रेंटिससाठी इंजिनिअरिंग डिप्लोमा असणं आवश्यक आहे. Aeronautical, civil, mechanical, computer, electrical, electronics and telecommunication असणं आवश्यक आहे. नॉन टेक्निकल पदवीधर अप्रेंटिससाठी B A, B S C, B com, B B M, hotel मॅनेजमेंटची पदवी देखील चालणार आहे. बी एस सी नर्सिंग. याची वयोमर्यादा आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते त्रेचाळीस वर्ष पूर्ण. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट तसेच ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे. अर्जशुल्क याकरता कोणत्याही प्रकारचं अर्जशुल्क आकारलं जाणार नाही. वेतनमान हे आपणास सरकारी नियमानुसार प्रदान करण्यात येईल. नोकरीचं ठिकाण हे नाशिक जिल्ह्यामध्ये असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत याकरिता ऑनलाईन आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. महत्त्वाच्या सूचना, या भरतीकरता अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. या अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवरून अर्ज सादर करणं आवश्यक आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवाराने नोटिफिकेशन हे काळजीपूर्वक वाचणं आवश्यक आहे. अधिक माहितीकरता कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करावे. आपल्या बेरोजगार कट्टा चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तसेच नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.